विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यामुळे आता सरकार स्थापनेच्या जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. आझाद मैदानात गुरुवारी दिनांक पाच रोजी नव्या मुख्यमंत्र्याचा shapthvidhi होणार असून त्याची जय्यत तयारी सध्या सुरू असल्याचे दिसून येत आहे. भाजपसह शिवसेना, राष्ट्रवादीच्या नेते मंडळींनी आझाद मैदानात जाऊन या सोहळ्याच्या तयारीची पाहणी केली आहे. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांचे नाव जवळजवळ निश्चित झाले आहे. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासह राष्ट्रीय नेते, केंद्रीय मंत्री, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांचे नेते, आमदार, राज्यातील लाडक्या बहिणी, अंगणवाडी सेविका आदी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे मान्यवरांची गैरसोय होऊ नये या दृष्टीने तयारी केली जात आहे. या ठिकाणी भव्य मंच उभारण्यात आला असून तीन व्यासपीठ असणार आहेत. मुख्य व्यासपीठ साठ बाय शंभरचे आकाराचे असून पंतप्रधान आणि इतर राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी बसतील. उजव्या बाजूला ऐंशी बाय पन्नास बाय सात फूट लांबीचा मंच असेल. या मंचावर साधू संत महंतांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. डाव्या बाजूला ऐंशी बाय पन्नास बाय सात फुटाच्या मंचावर महापुरुषांच्या प्रतिमा ठेवल्या जाणार आहेत. मुख्य मंचाच्या उजव्या बाजूला खासदार आणि आमदार यांची आसन व्यवस्था असून त्यांच्या बाजूला महत्त्वाच्या व्यक्तींसाठी आसन व्यवस्था आहे. एकूण तीन प्रवेशद्वारे असून कार्यकर्त्यांसाठी सात विभागात बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. एकंदरीतच या सोहळ्याची जय्यत तयारी सुरू असून चाळीस हजार उपस्थितांची संभाव्य संख्या मावेल अशा पद्धतीचा सभामंडप तयार करण्यात येत आहे. बावीस अन्य राज्यांचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर दोन हजार अतिमहत्त्वाच्या व्यक्ती या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे shapthvidhi सोहळ्याची तयारी जय्यत अशा पद्धतीनं करण्यात येत आहे. आज या तयारीची पाहणी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कृषीमंत्री dhananjay Munde, गुलाबराव पाटील, हसन मुश्रीफ, प्रवीण दरेकर, शिरसाट आदींसह महायुतीतील प्रमुख नेत्यांनी पाहणी केली आहे. या ठिकाणची तयारीचा आढावा घेतला आहे. हा सोहळा नेत्रदीपक व ऐतिहासिक अशा पद्धतीने व्हावा या दृष्टीने आझाद मैदानावर सध्या जोरदार तयारी सुरू आहे.